ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वाहतूक नियम तोडले तर त्याला टायरमध्ये घेऊन मारण्यास सांगणार अजित पवार. बारामतीत वाहतूक नियम तोडले तर त्याला असा टायरमध्ये घेऊन मारण्यास सांगणार, त्याला त्याच्या दहा पिढ्या हटवल्या पाहिजेत. जो नियम मोडेल मग तो अजित पवार यांचा नातेवाईक का असेना, असा दम उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिला आहे. पाहूयात ते काय म्हणतात.
त्यांचे नातेवाईक, जमलेल्या बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो मी खरं डॉक्टर विकास बोरकर, डॉक्टर अश्विनी बोरकर यांनी मला विनंती केलेली होती की दादा, आम्ही सगळे मिळून सावित्री हॉस्पिटल हे इथं सुरू करतोय आणि त्याकरता उद्घाटनाच्या करता तुम्ही वेळ द्या. बारामतीमध्ये आल्यानंतर या सगळ्याच आपल्या सहकारी मित्रांच्या उद्घाटनाच्या करता, त्यांना शुभेच्छा देण्याच्या करता, त्यांनी त्यांच्या व्यवसायामध्ये यशस्वी व्हावं, त्यांनी चांगलं समाजामध्ये काम करावं, हीच भावना माझी आणि माझ्याबरोबर काम करत असणाऱ्या सहकाऱ्यांची असते. मी सुरुवातीलाच आपल्या सर्वांच्या साक्षीनं आज आमचे डॉक्टर अश्विनी बोरकर आणि डॉक्टर विकास बोरकर यांच्या सावित्री हॉस्पिटलचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. आपल्या सावित्री हॉस्पिटलच्या माध्यमातून आपल्या बारामती शहरामध्ये आणखीन एक चांगली वैद्यकीय सेवा त्यामधून या पती पत्नींनी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याबद्दल मी त्या दोघांचाही आणि बोरकर परिवाराचं मनापासून अभिनंदन करतो. तमाम बारामतीकरांच्या वतीनं, इंदापूरकरांच्या वतीनं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देखील देतो.